UPSC सारखी जे आपण म्हणूया की काही पर्सेंटेजमध्ये अगदीच खूप थोड्या नगण्य पद्धतीनं सिलेक्शन होतं, एवढी मोठी आणि अग्निपरीक्षाच म्हणता येईल खरं तर. अशी अग्निपरीक्षा द्यायला मुलं मुली ह्या सगळेच तयार होतात. अर्थात त्याचं पॉवर सेंटर हा तर एक भाग आहेच, पण याच्या पलीकडे जाऊन जेव्हा मुलींना अशा पद्धतीचे एक्झाम्स कॉम्पिटेटिव्ह कुठलेही द्यायचे असतील तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सुरुवातीला शिक्षण, शिक्षणानंतर लग्न, लग्नानंतर घर संसार सांभाळून मुलं, अनेक मुली मी पाहिलेल्या आहेत की ज्या UPSCची तयारी पण मुलं झाल्यानंतरही अगदी तारेवरची कसरत करत, घरचेही बऱ्याचदा सपोर्ट करतात, अशा पद्धतीनं पेपर देताना आपल्याला दिसून येतात.
बरोबर.
पण हे सगळं खरंच त्यांनी करायला हवं का, किंवा ॲट what extent त्यांनी या पद्धतीचं करायला हवं? दुसरी गोष्ट असते की जेव्हा शिक्षणानंतर तुम्ही सांगता घरी की मला लग्न करायचं नाहीये, मला UPSCची एक्झाम द्यायची आहे, तर किती वर्ष हा अटेम्प्ट केला पाहिजे? दुसरी गोष्ट, कुठल्या इतर संधी या दरम्यान आपल्याला शोधता येऊ शकतील किंवा त्या शोधल्या पाहिजे का, खास करून मुलींसाठी?
सर्वप्रथम आता आपण मुलींच्या स्पेसिफिक विषयावरती बोलतोय म्हणून मुलींचं सक्सेसचं पर्सेंटेज खूप जास्त आहे. म्हणजे आपण उदाहरणादाखल घेऊ की जर 100 मुली परीक्षा देत असतील तर त्यापैकी किती सिलेक्ट होतात, त्याच्या अगेन्स्ट 100 मुलं परीक्षा देत असतील तर त्याच्या अगेन्स्ट किती सिलेक्ट होतात. यामध्ये मुलींचं सिलेक्शनचा किंवा सक्सेसचा रेशो जास्त आहे.
डेफिनेटली जास्त आहे.
त्याच्या मागं अनेक कारणं असू शकतात. कदाचित त्या चॅलेंजेसमधून येतात आणि त्यांना एक ठराविक वेळात काहीतरी करून दाखवायचं असतं, त्यामुळे कदाचित मेहनत जास्त असत असेल किंवा we don't know, there could be n number of factors. त्यामुळे मुलींनी अशा परीक्षांना पुढे यावं का, त्यांनी अशा परीक्षा देण्याची महत्वाकांक्षा ठेवावी का, किंवा इतर कुठल्याही क्षेत्रात त्यांनी महत्वाकांक्षा ठेवावी का, तर माझं म्हणणं आहे हो, त्यांनी महत्वाकांक्षा ठेवायलाच हवी, कारण त्या इतर कोणापेक्षा कमी नाहीयेत. त्यांनी जर एखादी गोष्ट करण्याची ठाणली तर त्या ती करूच शकतात. त्यामुळे मुलगी आहे म्हणून मी हे करू नये का, अजिबात नाही. तुम्ही मुलगी आहात म्हणून तुम्ही ते कराच, कारण तुमच्यामध्ये ते करण्याच्या सर्व क्षमता आहेत. आता प्रश्न मुलगा किंवा मुली या अर्थाने नाहीये, हे जे पुढचं डिस्कशन आहे ते जे मी आधीही सांगितलं की तुम्ही एखादी गोष्ट करायची ठरवल्यानंतर आपल्याला त्याचा सूर गवसला आहे का, आपण आपल्या यशापासून किती दूर आहोत आणि ते यश मिळवण्यासाठी जितकं डेडिकेशन पाहिजे तेवढ्या डेडिकेशनने, तेवढ्या प्रामाणिकपणे मी कष्ट करत आहे का, याच्यावरती तुम्ही पुढचा निर्णय घ्यावा की मी पुढे कंटिन्यू केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. म्हणजे अनेक लोकांसाठी, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांच्यासाठी UPSC करणं हा एक कम्फर्ट झोन बनून गेलेला मी बघितलेला आहे. एक कम्फर्ट झोन बनून जातो की घरी काय काय करत आहे सध्या, मी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहे.
स्पर्धा परीक्षांची तयारी.
मग सकाळी उठायचं, सकाळी उठलं की चहा घ्यायचा, चहा घेतलं की लायब्ररीमध्ये जायचं, अभ्यास करायचा.
मग तो किती कॉन्सन्ट्रेशन तुम्ही करताय हे महत्वाचं आहे. किती तास करताय यापेक्षा सुद्धा. तुम्ही सिलेबस वाचलेला आहे का? त्या सिलेबसला गुरु मानून तुम्ही तो पूर्ण करत आहात का? तुम्ही त्याच्यासाठी प्रश्नपत्रिका सोडवत आहात का? त्यामध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स वाटतोय का की मी लिहिलेलं काहीतरी इतकं चांगलं आहे की मला स्पर्धा परीक्षेमध्ये मी त्या टॉप 1000 मध्ये असू शकेन? यावरती तुम्ही निर्णय घेतला पाहिजे की should you do it ahead or not, should you continue doing it or not.